आता आपण चाललोय शिरवलीला. शिरवलीला थोडं गार्डन आहे, तर मुलांना खेळण्यासाठी आपण शिरवलीला चाललोय. तर माझ्या आता मामाची मोठी मुलगी येणार आहे ओतूरमध्ये, भेटणार आहे आपल्याला आणि मग ते आपल्याला गाईड करेल की आपल्याला कुठे जायचंय. तर मग चला.
डिझेल भरावं लागेल ना आम्हाला, सकाळी जायचंय नाही का येताना.
साडेपाच वाजता निघायची भाऊ इथून. साडेपाचला इथून निघायचंय.
म्हणून डिझेल भरून घ्या, आम्हाला जायचं. याला माहिती आहे कुठं.
काय माहिती, तिचा फोन नाही आला लग्नाचा.
सो फ्रेंड्स, इथून लेण्याद्रीला जाऊ शकतो आपण.
इकडून लेण्याद्री आलं काय बाप्पा?
हे बघा, हे बघा, लेण्याद्रीचं तुम्हाला अं, लेणी, लेडीज ना बोलतात, लेणी दिसत आहेत लांबून.
हा
चालले चल दर्शनाला.
लेण्याद्रीचा गणपती, अं, लेण्याद्रीचा गणपती हा सहाव्या क्रमांकावर असतो. आणि आता आपण तिकडून राईट घेतलाय, आपण चाललोय मामाच्या गावाला. नावच ऐकल्यावरती जुने दिवस आठवले, मामाचं गाव. आणि खूप मस्त रस्ता आहे.
माकडा असतात भरपूर.
हा, लेण्याद्रीच्या गणपतीला माकडं खूप असतात. ऍक्च्युली आम्हाला जायचं होतं, पण उमेशमुळे आम्हाला जाता येत नाहीये, कारण की उमेशला चढता येत नाहीये. सो आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला, नाही तर आम्ही जाणार होतो.
कृषी पर्यटन काय?
असं का रोज काय लावणं कंपल्सरी नाहीये.
तो सिद्धार्थ झालेला आहे.
बनाना.
हरकत नाही, उलट बरं झालं ना. गर्दी गर्दी कंटाळा येतो बाबा.
एवढा ट्रॅव्हलिंग.
पप्पा पार्किंग इकडे. बाई, हा मुलगा ना.
इथे आम्ही आलोय मामाचं गाव आणि मामाच्या गावच्या इथे एका रिसॉर्टचं काम चालू आहे, एक फार्म हाऊसचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. तिथे एक विहीर सुद्धा आहे आणि त्याच्या पुढेच मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे.
पूर्ण डेव्हलपमेंट नाही झाली आणि बाकी काम बाकी. हो, मस्त. आम्ही येऊ ना आता, दरवर्षी येणार आम्ही इकडे.
मे बी ह्याचं काम
हा
नेक्स्ट इयर पर्यंत होईल, सो होप.
हा
चालू केले, रूम वगैरे दोन चालू केले,
हा
ग्राउंड लहान पोरांचं चालू केलं.
हा हा मस्त मस्त.
इथं पण रूम.
इथे मुलांना खेळायला बनवलेलं आहे, खूप छान आहे. हे तीन एकर मध्ये डेव्हलप केलेलं मामाचं गाव तुम्ही बघू शकता.
मुलं किती मस्त मजा करतायत. इथे माझा लेक, माझ्या एका बहिणीचा मुलगा आणि एक ह्या दोघी दुसऱ्या बहिणीच्या मुली ले मुली आहेत. आणि ते खूप सगळं मस्त चाललंय. चॅम, तुला एक गोष्ट दाखवू का? इकडे
हा, काय?
ये ये काय नाही घाबरू.
नीट बसला नाही तो. हा रोपवे इकडून डायरेक्ट इथपर्यंत. हा बघा माझा लेक चॅम. हा वाव, मस्त. माझा मामा त्याच्या मागून पळतोय.
काय जिने आता हे काय केलं बसवा
ए बाबा, हा ह्याला पण पकडायला लागेल. त्याला असंच आण मामा, असंच आण, असंच आण, घेऊन जाल ना.
बरोबर काय? तो येतोय ना, तो येतोय. ए तू कशाला दमतो? जा जुई जा.
आई हा बघ, हा माझ्या बहिणीचा लेक कौस्तुभ.
हा आलं मस्त झालं.
आके
मी म्हटलं चालली कुठं? ती बोलते अगं आई थांब, हे मस्त आहे. अरे देवा, परी सगळी पोरं झोकावून पळाली इकडं रशीला बघ.
ए थांब चाय, अजून खेळायचंय, थांब.
हे हे काय केला? आम्ही पण करू शकतो का?
हो आई, तू पण बसू शकते.
रशी थांब ना, दीदीला बसू दे ना त्या.
चॅम दीदीला, दीदीला.
दीदीला बसू दे एकदा. ते पहिलंच दाखवलं काहीतरी काय. गाडीवर नाही जमणार.
पडले तर पडले, एवढं काय उंच नाही.
काय नाही, फोटो काढाय मावशीचा.
थांब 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 थांब, मावशी मी करते.
हा मध्ये लावून घे बरोबर. हाय.
काय लागलंय काय पोरांना? आता तो पळत येईल तुझ्या पुढे. मारा रचित, धावू नको रचित, लागणार. स्टॉप रचित, रचित उलट नाही जायचं.
आई, माझं तुटणार नाही यांचं माझं. ये होय, उतरव. पप्पा उतरा ना, उतरा. थांब थांब. एक, दोन, तीन. मामा आणि मामी फुल एन्जॉय करतायत. आपण आलोय मामाचे गाव आणि मघाशी आपण खालती थोडस मुलांना खेळण्यासाठी गार्डनला घेऊन गेलेलो, पण तुम्ही जर बघितलं तर मामाचे गाव इथे खूप सुंदर आहे.
अच्छा, म्हणजे गणपती बनवत आहे अर्धा.
हो, ऐका ना, ते तिथे थांबले का गेट पाशी?
हा, कोण? हा, कधीच थांबलाय तो. अय्या, तो किती वेळ थांबला असेल. हे हॉटेलचं एंट्रन्स आहे आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे पण सिटिंग अरेंज अरेंजमेंट केलेली आहे. सो फ्रेंड्स, मामाचे गाव इथे अशी एक भारतीय बैठक पण आहे.
फॅमिली सेक्शन
हम्म. हे जनरल सेक्शन आहे का?
इकडे इकडे
अच्छा,
हे फॅमिली सेक्शन, इकडे जनरल सेक्शन.
ओके.
डिझाईन वगैरे दाखवा आधी.
अरे हे हे पण आहे वारली प्रिंट. मला तर माकड पण दाखवायचं आहे.
हो, उद्या याला व्ह्यूज वाढणार आज. उद्या व्ह्यूज वाढणार
उद्याचा
व्ह्यूज वाढणार, व्ह्यूज व्ह्यूज व्ह्यूज.
व्ह्यूज. हा लॅम्प किती मस्त आहे ना. तर मामाचं गाव इथे अं, राहण्याची पण सोय आहे. तर असे हे टेंट आहेत, तुम्ही बघू शकता. दोन मिनिटं.
जॅम. सगळेजण खूप मस्त मजा करतायत, एन्जॉय करतायत. आता आपण इकडे जेवणार आहोत, त्यांचं फूड टेस्ट करणार आहोत. आज आपण प्युअर व्हेजचा प्लॅन केलाय. इकडे मामाचं गाव, इथे आपण सोयाबीन चिल्ली आणि मसाले पापड स्टार्टरला मागवलेला आहे
अरे पहिल्यांदा ते खा ना तू बाळा.
आणि खूपच छान आहे,
काय नाही होत, आपण मातीतलं पडलेलं
खूप सुंदर आहे, मस्तच.
असं ये आणता हो काय
मला तर पापडपेक्षा सोयाबीन चिल्ली खूप आवडली, कारण की पापड आहे ना, आपल्या मुंबईला खिचा पापड चांगला मिळतो.
लावा लावा वा खाली सांडू नका आता.
<laughs>
आता तर अनिता पण खुश अजूनच.
आणि मामाचं गाव इथे हे आता डिनरसाठी सेट केलंय त्यांनी.
ये अनिता
खूप छान स्वच्छता आहे आणि फूडचं टेस्ट क्वालिटी खूप छान आहे. जर तुम्ही कधी लेण्याद्रीला आलात तर लेण्याद्रीच्या राईट साईडला मामाचं गाव आहे. तिकडे तुम्ही आता ते नवीन चालू केलंय, तर राहण्याची सोय सुद्धा करणार आहेत ते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी स्क्रीनवर खाली नंबर येईल, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून येऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर असेल, सो तुम्ही नक्की ट्राय करा.
आमच्या सगळं नाच होतो इकडे आल्यावर. आम्ही पहिले खातो. ही सेल्फी नाही पण तू
ह्या खॉट त्यांनी बनवून घेतल्यात.
छान आहे हा. हे दिले हा त्याला
आज आपण आलो होतो मामाचं गाव. ॲक्च्युली आम्हाला इकडे मुलांना खेळायला आणायचं होतं आणि आम्ही असेच आलेलो, पण इथे आलो आणि इतके रमलो की असं वाटलंच नाही की निघून जावं. म्हणजे ॲक्च्युली आपण म्हणतो की मामाच्या गावाला जायचंय, ते प्रेम इथे मिळालं. आणि मी ब्लॉग करायचा आहे किंवा काय ह्याच्यासाठी म्हणत नाहीये, तर ॲक्च्युली ते मिळालं. आणि इकडचे हे सर, ह्यांचं हॉटेल आहे इथे आणि ह्यांच्याबरोबर जे काम करतात इथे जे दादा आहेत ते तर इतके छान त्यांनी कॉपरेट केलं की आम्ही लॉनमध्ये बसलेलो आणि आम्ही गप्पा मारत होतो, आम्ही एकमेकांशी बोलत होतो फॅमिलीमध्ये. तर ते म्हणाले की थांबा, आम्ही तुम्हाला लॉनमध्ये स्नॅक्स आणून देतो, लॉनमध्ये तुम्हाला स्टार्टर आणून देतो. आणि ॲक्च्युली आपल्या लॉनमध्ये कोण बसून देत नाही, लॉन खराब करून देत नाही, कारण की ते मेंटेन करायला खूपच त्रास असतो. कारण की माझंही माझ्याही भावाचं स्वतःचं रिसॉर्ट आहे, विला आहे, सो मला माहिती आहे. पण ह्यांनी कसलाही त्रास न करता, मेन म्हणजे कपाळावर आट्या न काढता त्यांनी आम्हाला इतकं छान सर्व्हिस दिलं आणि इतकं आपलंसं करून गेलं घेतलं की असं वाटलंच नाही की आम्ही खरं म्हणजे कोणाकडे तरी दुसरीकडे आलोय. असं वाटलं की खरंच माझं कोणतरी आहे फॅमिलीतलं आणि आम्ही त्यांच्याकडे आलोय. आणि सगळ्यात मेन म्हणजे मग आम्ही खेळायला खेळत होतो. माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झालाय, त्यांना पायाने स्वतःच्या म्हणजे वॉकरने चालतात ते, आणि ह्यांना माहिती नव्हतं की आम्ही इकडे जेवणार आहे. पण तरीही त्यांनी पार्किंगपासून ते जे ग्राउंड आहे ते खूप लांब आहे, पण तरीही त्यांनी काही न विचारता बाईकने माझ्या मिस्टरांना सोडलं आणि आणलं. आणि नंतर नंतर आमचं डिसाईड झालं की आम्ही जेवणार आहे. सो जेवणार आहे ही संकल्पना ह्या प्रेमामुळे समजली आणि प्रेमामुळे झाली. सो खरंच मामाचं गाव लेण्याद्रीला जर तुम्ही आलात तर तुम्ही नक्की भेट द्या. अजून एक त्याच्यातली गोष्ट म्हणजे आम्ही इथे जेवलो, सगळं जेवण छान होतं, व्यवस्थित होतं, पण त्याच्यामध्ये जी दम बिर्याणी होती, व्हेज दम बिर्याणी, इतकी अप्रतिम होती की असं वाटलं की आम्ही चिकन खातो. तर आपण आता थोडा थोड्याशा गप्पा मारूया सरांशी.
नक्कीच नक्कीच
सर, आपलं नाव?
नक्कीच. मी अ, तेजस लक्ष्मण शेरकर.
अच्छा.
अ, माझं मामाचं गाव कृषी पर्यटन हे अ, लेण्याद्रीच्या पायथ्याशीच आहे.
अच्छा.
म्हणजे लेण्याद्रीच्या आपल्या मंदिरापासून एक पाचशे मीटर आतमध्ये आहे.
हां,
आणि नक्कीच ताई पण आज पहिल्यांदा आल्या. अ, खूप छान वाटलं. ॲक्च्युली मामाचं गाव हे नाव ठेवण्यामागचं आमची संकल्पना अशी आहे की महिलांना माहेरी आल्याचा आनंद भेटला पाहिजे, पुरुषांना सासरी आल्याचा आनंद भेटला पाहिजे आणि लहान मुलांना मामाच्या गावात आल्याचा आनंद भेटला पाहिजे.
नक्की.
ह्या संकल्पनेतून आपण ह्या हॉटेलला म्हणजे आपल्या ह्या जे कृषी पर्यटन आहे याला मामाचे गाव नाव दिलेले आहे. नक्कीच सगळ्या प्रकारच्या सोयी आहेत आपल्याकडे. जर तुम्हाला राहायचं असेल, लॉन सुविधा पण आहेत आपल्याकडे. जर काही कार्यक्रम करायचा असेल, नक्कीच खूप छान म्हणजे एक्सपिरियन्स घेण्यासाठी. आणि माझं स्वतःचं सुद्धा एक युट्यूब चॅनेल आहे मामाचे गाव नावाने. तर हो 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 तर आणि छान वाटतं आम्हाला, सर्व्हिस द्यायला छान वाटते.
हां, ते बोलणारच आहे मी त्याच्याबद्दल.
ॲक्च्युली आमचे एक एकत्रित कुटुंब आहे, म्हणजे आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, त्यामुळे आम्हाला माणसांची आवड आहे, आम्हाला बोलायला आवडतं, आम्हाला माणसांना सर्व्हिस द्यायला खूप छान वाटतं आणि आपलंसं वाटतं.
अच्छा. नाही.
हे सगळ्या गोष्टी आल्या की आपलंसं वाटतं, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं की ज्यावेळेस आमच्याकडे येतात सगळी लोक.
तुम्ही इथेच राहता?
नाही, मी शिरोलीमध्ये राहतो, इथून एक बारा किलोमीटर आहे माझं घर. मी रोज अपडाऊन असतो इथे.
अच्छा अच्छा. आणि सर, आपलं हे जे अ, अ, तुम्ही जे कन्सेप्ट आहे मामाचं गाव, हे जवळजवळ किती एकर मध्ये असू शकतं?
अ, आपलं एक साडेतीन एकरमध्ये हा प्रोजेक्ट आहे.
साडेतीन एकर मध्ये.
साडेतीन एकरमध्ये, ज्यामध्ये लॉन एरिया आहे, ज्यामध्ये आपलं हॉलचं पण आता काम, म्हणजे ॲक्च्युली आमचा पूर्ण प्रोजेक्ट रन झालेला आहे, अजून आमची डेव्हलपमेंट चालू आहे. एक पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये आपला पूर्ण प्रोजेक्ट रन होईल.
अच्छा.
हो हो.
पण हे असं जे काही आहे आत्ता करंट पोझिशन, ती इतकी अ, अ, काय बोलू, मन मोहून गेली की नंतर काय असेल हे.
नक्की. बरोबर बरोबर.
ऍक्च्युली मला तुम्हाला बोलायचंच होतं की ह्यांचं पण मामाचं गाव हे चॅनल आहे. मी त्यांनी मला कार्ड दिलंय, नंबर दिलाय, ॲड्रेस दिलाय. स्क्रीनवर ॲड्रेस आणि नंबर येईल. तुम्ही मामाचं गावला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, कारण की मी आता जे तुम्हाला दाखवलं हे आत्ताचं पोझिशन आहे, बरोबर?
बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला हे अजून डेव्हलप होताना ते टाकतील आणि ते तुम्हाला बघता येईल.
खूप छान. बरोबर.
सो स्क्रीनवर मामाचं गाव नंबर आहे, ॲड्रेस आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकणार आहे, तर तिथून तुम्ही तो घ्या.
बरं.
आणि लेण्याद्रीला जर तुम्ही आलात, अष्टविनायकमध्ये करत असाल आणि लेण्याद्रीला आलात तर तुम्हाला राहायचं असेल तर मामाचं गाव इथे नक्की भेट द्या. आणि मी सांगू, अगदी रिझनेबल जेवण, जेवणाचे पण प्राइस जे आहेत दादा ते खूप रिझनेबल आहेत, खूप मस्त आहेत.
एकदम. हा बोल ना राहुल.
आणि मी तर बोलेन ना, हे जे प्रेम आहे ना हे खूप छान आहे.
आहेत ना.
म्हणजे खरं सांगू, आमच्या इकडे प्रेम खूप छान मिळतं.
बरोबर.
<laughs> जे पोटभर आपण जेवतो तसं पोटभर इकडे प्रेम खूप छान मिळतं.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
सो खरंच खूप मस्त वाटलं आणि आम्ही परत येऊ, नक्की येऊ.
नक्की नक्की, शंभर टक्के.
<laughs>
अ, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे पुन्हा. आणि नक्कीच मामाच्या गावाचा जर आनंद घ्यायचा असेल तर मामाचे गाव कृषी पर्यटनाला नक्की भेट द्या, नक्की सर्वांनी या. खरंच खूप छान, आजोळात आल्यासारखं, म्हणजे आपण ज्या आजोळात जातो त्याची नक्कीच तुम्हाला फिलिंग येतील.
नक्की, बरोबर. आणि माझ्या लेकाचा मामा युएस ला असतो, कॅनडाला असतो सॉरी, तर तिकडे आम्हाला जाता येणार नाही, तर ह्या मामाकडे आम्ही नक्की येणार आहे.
नक्की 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 नक्की, शंभर टक्के.
<laughs> धन्यवाद तुमच्याशी बोलून.
Thank you madam, तुम्ही आलात, मामाच्या गावाला सदिच्छा भेट दिली मामाचे गाव कृषी पर्यटन, तुमचं खूप खूप धन्यवाद. नक्कीच पुन्हा या तुम्ही मामाच्या गावाला, तुमचं स्वागत आहे. Thank you.
Thank you. So friend, आपला ब्लॉग होता इथे आणि हा मामाचं गाव मला तुम्हाला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवण्यामध्ये माझे हंड्रेड पर्सेंट दिलेले आहेत. सो तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आज आपण रजा घेतोय. Bye, take care. हां, आणि एन्जॉय करा, हसत राहा आणि हसवत राहा. So bye, take care.